शिवसेना ठाकरे गटाचे नेते भास्कर जाधव यांनी काही दिवसांपूर्वी राजकीय संन्यासाचे संकेत दिले होते. आठ वेळा निवडणूक जिंकल्यानंतर आता थांबायचा विचार करावा असं वाटतं, असं त्यांनी म्हटलं होतं. तर महाविकास आघाडीचं सरकार असताना शिवसेनेतून मंत्रिपदाची संधी न मिळाल्याची खंतही त्यांनी व्यक्त केली होती. आता भास्कर जाधव यांच्या व्हॉट्सॲप स्टेटसनं खळबळ उडवली आहे. दिव्याला तेलाची गरज तो तेवत असताना असते, दिवा विझल्यावर टाकलेल्या तेलाला अर्थ राहत नाही, असं सूचक स्टेटस त्यांनी ठेवलंय. नाराजीच्या चर्चांच्या पार्श्वभूमीवर भास्कर जाधवांनी असे संकेतपूर्ण स्टेटस ठेवल्यानं राजकीय वर्तुळात तर्कवितर्कांना चांगलंच उधाण आलंय. यावर शिवसेना ठाकरे गटाचे खासदार Sanjay Raut यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. नेमकं काय म्हणालेत Sanjay Raut, पाहूयात.
चांगली आहेत वाक्य, म्हणजे इंटरेस्टिंग वाक्य आहेत. पूर्वीच्या मराठी साहित्यामध्ये वि स खांडेकर, ना सी फडके, ना स इनामदार, श्रीना पेंडसे असे जे सगळे लेखक, त्याच्यामध्ये असे खूप अलंकारयुक्त वाक्य आणि भाषा होत्या. आणि भास्कर जाधव चांगले वाचक आहेत, त्याच्यामुळे त्यांची भाषा जी आहे ही अत्यंत वैभवशाली भाषा आहे. आणि
नाही, पण राऊत साहेब, हे सिग्नल्स आहेत असं वाटतं आहे, कारण ज्या पद्धतीने भावनिक स्टेटमेंट करता आहेत, अलीकडे नाराजी व्यक्त केलेली आहे, त्यांच्या या नाराजीची किंवा भावनिक काही स्टेटमेंटची पक्ष नेतृत्व काही दखल घेणार आहे का?
नाही, मला माहीत म्हणजे द दखल घे दखल घेणं म्हणजे काय असतं जरा मला समजून सांगावं मीडियाने.
कारण म्हणजे त्यांच्याशी काही संवाद, कारण ते असं का का असं त्यांच्या भूमिका मांडतायत किंवा असं भावनिक का झाले?
म्हणजे काय असतं भूमिका मांडण्यास?
कारण त्यांची जी खंत आहे, उद्धव ठाकरेंच्या मंत्रिमंडळात त्यांना स्थान मिळालं नव्हतं योग्यता असताना.
उद्धव ठाकरे यांच्या मंत्रिमंडळामध्ये अनेकांना स्थान मिळालं नाही, सुनील राऊतांना मिळालं नाही, त्यांचा हक्क होता, म्हणून आम्ही रडत बसलो का? नाही, ठीक आहे, पक्षाची भूमिका आहे. सरकार आणण्यासाठी माझं योगदान होतं आमच्या कुटुंबाचं, पण सुनील राऊतांना मंत्रिमंडळात नाही घेतलं. मोजक्या जागा असतात, तीन पक्षाचं सरकार होतं, आपण समजून घेतलं पाहिजे. आमच्यापेक्षा विद्वान लोक मंत्रिमंडळात गेले, ते सोडून गेले. चाणाक्ष, हुशार, तडफदार असे लोक होते खूप, त्यांना घेण्याचा पक्षानं निर्णय केला, आम्ही त्या निर्णयात सहभागी होतो सगळे. माझ्याकडे याविषयी चांगली माहिती आहे खरं म्हणजे.
नाही, पण त्यांचं